टेकू द्या दावा दावा नवसाची पाळणा लोकांना, नवसाची जऱ्या लोकांना. आणा ग बहिणी सुपात मदन घ्या, अगं सुपात मदन घ्या, आईची मरी लक्ष्मी आईची पूजा करा, तुमची मुलं लेकर घरात सुखाची म्हणून. बघा कळी अवघात माणसं बदलली, अगं राण्या मान बदलली, समजा बदलली बाई. आता रस्त्यात बसला म्हणजे एका आणि मागाव एका जाग्या वळावत होत्या. कोणाला ऐकायला द्या वाच्याल, ऐकायला परवडवाच्याल बाई तुझे. ऐका बहिणी हो, संक्रांत भावना किंक्रांत भावना कशी नेमली संक्रांत ऐका. बघा संक्रांत म्हणती तुम्हाला सांगून देती, पिवळी पाताल नेसून, पिवळी काकान भरून, पिवळी जंपर नेसून. संक्रांत म्हणती बघा वाघ घेतली, वाघावर संक्रांत बसल. बघा मावलता बघा उगवता संक्रांत निघल, मावलता जात्याल तीन महिना लेकरा मागा कठीण दिवस कर्ज म्हणता कोकला म्हणता युता पाजी भावना होत्या. ए बाईनी सांगून देती तुम्हाला, ऐकून घ्या बहिणी हो. बघा आता आमची राजी संपत आली, बघा पुढली राजी करणार नाही, आता तरी मानून घ्या देवाला. कराड कोल्हापूरची लक्ष्मी आई आली. बघा लोकांना, बघा आमच्या आमच्या सारख्या लोकांना बघा सरकारने मदत करायला पाहिजे, तेव्हा ते मार्ग बंद होईल, मार्ग बंद होईल, मार्ग बंद होईल. संक्रांत भावना किंक्रांत भावना तीन महिना मनशे मागा कठीण दिवस तस्तीकार कानात ऐका. चौदा तारीख संक्रांत म्हणती, चौदा तारीख बुधवारी संक्रांत निघ. संक्रांतीची ना सवचिनी लोकांनी पिवळी पाताल नेसू नका, पिवळी काकण भरू नका, पिवळी झंपर नेसू नका. ताने मुलांना बघा हे संक्रांतीशी बघा नाव घाल नका, डोळ्यांनी काजल भर नका, पाळण्यात घालून धोका देऊ नका. बघा संक्रांतीची संक्रांत कडू चालली, गुळानी गोड करा, बघा साखरानी गोड करा, तुमची घरादारात गोड जात्या. ये बाईनी आता संक्रांत बघा काय दिवस बदलला, काळ बदलला, राजी बदलला. बघा देवस्थान बदली तर बघा खिशात हात घालून बघा देवस्थान तुडवत जात्यात, पण मातायला मानायला राजी नाही.
ए ए बाईवर कंटाळ घेऊ नका, पापी होऊ नका, सारी लोक पाय पडा, दाराची हुकूम देते.
जुनी लोककला आहे आणि ही कला मात्र सध्या विसरत चाललेली आहेत पुढील पिढी आणि अनेक म, आज चालूच्या पिढीला मात्र या कलेबाबत काहीच माहिती नाही आहे. तरी अशा कलावंतांना शासनाने मानधन नक्की द्यावे अशी त्यांच्याकडनं अपेक्षा आहे. आणि यांनी खूप छान अशी त्यांच्या गायनामधून माहिती सांगितली संक्रांतीबाबत, हेही अतिशय महत्त्वाचे आहे. आणि याबद्दल मात्र नक्कीच महाराष्ट्र शासनाने अशा जुन्या कला ह्या लोप पावत चाललेल्या असल्यामुळे, अशा कलेला सध्याची पिढी महत्त्व देत नसल्यामुळे या लोकांच्यावरती उपासमारीची वेळ ही येत आहे. आणि त्यामुळे अशी ही जी कला आहे ही भविष्यामध्ये काय असते हे विचारायला लागणार आहे पुढील पिढ्यांना की अरे हे जे देवीवाले, पोतराज अशा ज्या काही लोककला आहेत ह्या आपल्याला भविष्यात विचारायला लागतील की पोतराज कशाला म्हणतात आणि देवीवाले कशाला म्हणतात. त्याच्यामुळे महाराष्ट्र शासनाने ही कला जिवंत ठेवण्यासाठी प्रयत्न करावेत व या लोकांचा विचार करून यांना मासिक मानधन सुरू करावे अशी माफक अपेक्षा या जुन्या कलाकारांची असते. आपण त्यांची आता माहिती घेणार आहोत.